पुसेसावळी तालुका खटाव येथील मुस्लिम समाजाने दहा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या दंगलीबाबत न्याय मागण्यासाठी उपोषणाचा इशारा दिला होता. या दंगलीत एक तरुण मृत झाला होता आणि अनेक जण गंभीर जखमी झाले होते. मुस्लिम समाजाची दुकाने, गाड्या व घरे यांची तोडफोड आणि जाळपोळ करण्यात आली होती. मुस्लिम समाजाने आरोपींना तत्काळ अटक करण्याची आणि आर्थिक नुकसान झालेल्या कुटुंबांना सरकारी सहाय्य देण्याची मागणी केली होती. त्यांनी आठ जुलैपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्याचा निर्णय घेतला होता. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी मुस्लिम समाजाच्या प्रमुखांसोबत बैठक आयोजित केली. या बैठकीत पोलिसांनी केलेल्या कारवाईचा आढावा घेतला आणि समाजाच्या तक्रारी ऐकून घेतल्या. पोलीस अधीक्षकांनी मुस्लिम समाजाला काही दिवसांचे कालावधी मागत उपोषण स्थगित करण्याची विनंती केली, ज्याला समाजाने मान्यता दिली. तथापि मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा मुस्लिम समाजाने दिला आहे. या बैठकीत मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळात अनिस तांबोळी, बाबाशेठ तांबोळी, शफीक शेख, अल्ताफ शिकलगार, फारुख पटवेकर, सादिकभाई शेख, बरकत पटवेकर, रफिक शेठ मुलानी, याकूब वाईकर आणि पुसेसावळी येथील मुस्लिम समाजाचे अन्य सदस्य उपस्थित होते.